आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. ईद उल फित्र अर्थात रमजान ईद आज साजरी होते आहे. यानिमित्त ठिकठिकाणच्या ईदगाह मैदानांवर विशेष नमाज पठण करण्यात येणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशात आणि परदेशात राहणाऱ्या सर्व नागरिकांना, विशेषतः मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आहे. हा उत्सव बंधुता, सहकार्य आणि करुणेचा संदेश देतो, असं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलंय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज आणि उद्या मुंबई दौऱ्यावर येणार आहेत. आज संध्याकाळी त्यांचं मुंबईत आगमन होईल. उद्या भारतीय रिझर्व्ह बँकेच्या 90व्या वर्षपूर्ती सोहळ्याच्या समारोप समारंभाला राष्ट्रपती उपस्थित राहणार आहे. छत्तीसगडमधल्या बिजापूर जिल्ह्यातल्या 50 नक्षलवाद्यांनी काल आत्मसमर्पण केलं. यापैकी 13 नक्षलवाद्यांवर एकूण 68 लाख रुपये बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं. या नक्षलवाद्यांच्या आत्मसमर्पणाबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आनंद व्यक्त केलाय. इतर नक्षलवाद्यांनीही हिंसाचार सोडून समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्याचं आवाहन त्यांनी समाजमाध्यमावरून केलं आहे. नागपूरच्या श्री भारती कृष्ण विद्याविहार इथं आज सकाळी वैदिक गणिताच्या 2 खंडांचं प्रकाशन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉ. मोहन भागवत यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. शंकराचार्य भारती कृष्ण तीर्थ महाराज यांनी जगाला वैदिक गणिताच्या माध्यमानं ज्ञान अर्जनाच्या क्षेत्रात बहुमूल्य योगदान दिल्याचे गौरवोद्गार मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी काढले. इटारसी नागपूर रेल्वे मार्गावरील तिसऱ्या रेल्वे मार्गाचं काम वेगानं सुरू आहे. या प्रकल्पाचा एक भाग म्हणून आज गोधनी ते नागपूर रेल्वे स्टेशन दरम्यान 130 किलोमीटर प्रति तास वेगानं उच्चगती इंजिन चाचणी घेण्यात येणार आहे. लहान मुलं, पाळीव जनावरं यांना या ट्रॅकपासून लांब ठेवण्याची खबरदारी घेण्याचं याआधीच सांगण्यात आलं आहे. भारताच्या निहाल सिरीनं उझबेकिस्तानच्या ताशकंद इथं ताशकंद खुल्या अग्झाबोव स्मारक बुद्धिबळ स्पर्धेचं विजेतेपद जिंकलंय. 20 वर्षीय भारतीय ग्रँडमास्टरनं 10पैकी 8 गुणांसह हे विजेतेपद मिळवलं. राज्यात काल सर्वाधिक कमाल तापमान 42 अंश सेल्सिअस इतकं चंद्रपूर इथं नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11:58 ऐकता येईल. नमस्कार.